मित्रांनो, जय शिवराय. आता वाजले सकाळचे चार वाजून वीस मिनिटं झाले ते. आता आपण निघालोय आपली गाडी घेऊन. तर गाडी चालू केली, आता निघालोय आपण. आता बघू किती होतंय काय नाही. आपल्याला आज दोन वाजता निघायचंय नाशिकला, पण तोपर्यंत लोकललाच चालवायचे. चला ना, चला आता जाऊ पिकअप करायला. आपण मगरपट्ट्यातून पिकअप केलं होतं, त्यांना रेल्वे स्टेशनला सोडलं आणि आपली गाडी पंक्चर झाली. मित्रांनो, आत्ता वाजल्यात बारा वाजून बारा मिनटं झाले ते कंप्लीट. आपण निघालो होतो सकाळी साडेचारला, त्याच्यात आपली गाडी पंक्चर झाली होती. तर आता झालाय साडे तेराशे रुपये धंदा झालाय. सकाळी साडेचारला निघालो होतो, त्या सी एन जी पंपावर टाईम गेला काही. आणि आता आपण चाललोय घरी, कारण की आपल्याला निघायचं आहे आता नाशिकला. तर हा व्हिडिओ इथंच एंड करू. आणि जर तुम्हाला थोडा पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.